नमस्कार, मी राजरत्न चोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. नॅशनल कॉन्फरन्स ऑफ मायनॉरिटी सोसायटीकडून मुस्लिम आरक्षण व संरक्षण हक्क समिती स्थापन करण्यात आली असून मुस्लिम समाजाला पाच टक्के आरक्षण मिळावं तसेच मुस्लिम समाजावरील हिंसाचाराला रोखण्यासाठी ही समिती स्थापन करण्यात आली आहे. महाराष्ट्र सरकारने दोन हजार चौदामध्ये मुस्लिम समाजाला दिलेलं आरक्षण मिळवून देण्यासाठी महाराष्ट्र सरकारने विधिमंडळात कायदा करावा तसेच मुस्लिम समाजावरील हिंसाचाराला रोखण्यासाठी ॲट्रॉसिटीसारखा एखादा कायदा करण्यात यावा या प्रमुख मागण्यांसाठी मुस्लिम समाजाचे शिष्टमंडळ सध्या चालू असलेल्या हिवाळी अधिवेशनात मुख्यमंत्री eknathshinde यांची भेट घेणार असून त्याचबरोबर महाविकास आघाडीच्या शंभरपेक्षा जास्त आमदारांना भेटून निवेदन देणार असल्याचं नॅशनल कॉन्फरन्स ऑफ मायनॉरिटी सोसायटीनं पत्रकार परिषदेत सांगितले.
नॅशनल कॉन्फरन्स फॉर मायनॉरिटीज आणि अ, मुस्लिम आरक्षण आणि संरक्षण अ, हक्क समितीच्या वतीने आपण अ, मागेही पुण्यामध्ये एक मीटिंग आयोजित केली होती. तीन ते चार मीटिंग पुण्यामध्ये पण झाले. त्याच्यानंतर महाराष्ट्रभरात नॅशनल कॉन्फरन्स फॉर मायनॉरिटीजच्या वतीने महाराष्ट्राच्या सर्व जिल्ह्यामध्ये जेवढे काही सामाजिक संघटना आहे, सर्व पक्षीय लोकांसोबत आमची बैठका झालेत. ते सगळे आग्रही आहेत की मुस्लिम समाजाला पाच टक्केचे आरक्षण माननीय हायकोर्टाने जे दिलं होतं ते अ, अ, म- सरकारने दिलं पाहिजे होतं, पण ते दिलं नाहीये. तर आमचे असे प्रयत्न आहेत की आपण ही अ, मागणी जी आहे, आता नागपूरला जे अधिवेशन चालू आहे तिथं पण आपले जे आमदार आहेत काँग्रेसचे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिंदे अ, अ, ठाकरे गटाचे जेवढे काही आमदार आहेत, कम- किमान एकशे दहा पेक्षा जास्त आमदार आमच्या संपर्क आम्ही त्यांच्या संपर्कात आहोत. आणि अ, विदर्भ विरोधी पक्ष नेते माननीय विजय वडेट्टीवार साहेब यांनी सुद्धा विधानसभेत मुस्लिमांना आरक्षण दिलं पाहिजे याचा अ, म्हणजे आवाज त्यांनी उठवलेला आहे. आणि येत्या अठरा ते एकोणीस तारखेला आम्ही तिथला वेळ घेऊन तिथं जाऊन त्यांच्याशी भेटणार आहे आणि लवकरात लवकर आम्हाला आरक्षण कसं मिळेल, पाच टक्के आरक्षण जे आपण मागणी करतोय ते कसं घेता येईल त्याचा आम्ही प्रयत्न करू. आणि त्याच्यानंतर आम्ही जे संरक्षण कायदा, जे ॲट्रॉसिटी कायदा, जे इतर मागासवर्गीयांना अ, जे ॲट्रॉसिटी कायदा बनवण्यात आला होता, त्याचप्रमाणे मुस्लिमांसाठी सुद्धा असा कायदा बनवण्यात यावा. कारण की दोन हजार चौदा नंतर जे मुस्लिमवर मुस्लिमांवर जे अत्याचार चालू आहे, मॉब लिंचिंग चालू आहे, तर ते कुठंतरी अ, रोखलं पाहिजे, ते कुठंतरी थांबलं पाहिजे. त्याच्याकरिता एक ॲट्रॉसिटीचा कायदा पण झाला पाहिजे. असे प्रमुख आम्ही दोन मागणी घेऊन नॅशनल कॉन्फरन्स फॉर मायनॉरिटीज व सर्व सामाजिक संघटना व सर्व समविचारी पक्ष आम्ही सोबत घेऊन ही मागणी तिथं करणार आहोत.
की मुळात जे शिंदे सरकार आहे ते मुस्लिम आरक्षणाच्या विरोधात आहे सरकार.
बघा साहेब, अ, सरकार कोणाचंही असो, ते माननीय उच्च न्यायालयाच्या वर कोणच नाहीये. जेव्हा उंच उच्च न्यायालयाचा आदेश आहे की आपण मागासलेला समाज, मुस्लिम समाज आहे, त्यांना पाच टक्के आरक्षण दिलं पाहिजे, तर मग त्यांना कुणीही चॅलेंज करू शकत नाही. बरोबर, ते धनगर समाज ज्याप्रमाणे रस्त्यावर उतरलेला आहे त्या अनुषंगाने आम्हाला गरज पडली तर ते उतरू, पण आम्हाला जेव्हा न्यायालयाने आरक्षणचं अ, म्हणजे प्रस्ताव दिलेलाच आहे, आदेश दिलेलाच आहे की या समाजाला आरक्षण दिलं पाहिजे, म्हणजे कुठेही तफावत नाही व्हायला पाहिजे, कोणतंही सरकार असू द्या, त्यांनी हे आरक्षण दिलं पाहिजे, आम्हाला असं वाटतंय. बघा, सुरुवातीला प्रथमतः आपण अ, शैक्षणिक आरक्षण मागतोय, कारण की कोर्टाचा जे आदेश आहे ते शैक्षणिक रा-, राजक शैक्षणिक आरक्षण करिताच आहे, त्याच्यानंतरचा तो विषय राहील राजकीय आरक्षण मागायचं किंवा नाही, कारण की खरं स्थिती पाहता आपण आता बघितलं मराठा समाज पण रस्त्यावर आलेला आहे आरक्षणाकरिता, आणि सरसकट आरक्षणाची मागणी करतोय. आमची मागणी हेच राहील, जे न्यायालयाने आदेश दिलेला आहे, जे न्यायालयाने, अ, याला हे केले, सच्चर आयोगचा जे रिपोर्ट आहे ते, अ, त्या अनुषंगाने रि-, आरक्षण दिलं पाहिजे, तेच मागणी आम्ही करतोय.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.